वराळे मास्तर म्हणले, आई साहेब, या मुलांना खायलाच काही नाही, ती कशी खेळायला येतील? खायला काही नाही. रमाईच्या लक्षामध्ये आलं, बाबासाहेबांनी तिला सोन्याच्या बांगड्या करून दिल्या होत्या. ते आपल्या पेटाऱ्याकडे गेले, त्या बांगड्या काढल्या, त्या वराळे मास्तरच्या हातामध्ये तिला सांगितलं, हे घ्या, या बांगड्या गहाण ठेवा किंवा मोडून टाका, पण त्या लेकरांची भूक भागवा. वराळे मास्तर घेईना. शेवटी रमाईनं फार आग्रह केला. वराळे मास्तर त्या सोन्याच्या बांगड्या घेतल्या, त्या सोनाराकडे गहाण ठेवल्या, त्यातून जे पैसे आले त्या सगळ्या लेकरांना तो किराणा आणला, तो भाजीपाला आणला. ती लेकरांना रमाईने स्वतःच्या हाताने जेवण करून वाढलं. ते प्रत्येक लेकरू त्या रमाईमध्ये आपली आई शोधत होत की आमच्या आईनं आमची भूक जाणली. त्या आईनं प्रसंगी स्वतःच्या बांगड्या, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी एकदा रमाईला पत्र लिहून सांगितलं होतं, रमा, फार जर काही अडचण असेल ना तर तुला जे दागिने करून दिलेत ना ते दागिने मोडून टाक. प्रपंचाची आपल्या आवाळ होत असेल तर ते दागिने मोडून टाक, मी आलो ना पुन्हा तुला नवीन दागिने करून देईल. हे सगळे शब्द आईच्या मनातल्या सगळ्या कल्पना, बापाचा आधार, नवऱ्याचं प्रेम, सासऱ्याचा आधार, हे सगळं तिच्या अंतःकरणामध्ये होतं. एवढी मोठी आई, एक आई आम्ही इतिहासाने पाहिली होती, एक पत्नी यशोधरा नावाची, जिनं युगपुरुष घडवला. तथागत सम्यक संबुद्धाने सांगितलं, जा स्वामी, तुम्ही जो निर्णय घेतलाय ना तो निर्णय अतिशय योग्य आहे, तुम्ही जा आणि जगकल्याणाचा असा एक मार्ग शोधून काढा की इथल्या मानव जातीला कल्याणाचा ठरेल. ते तथागत वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी घरदार सोडून गेले आणि असा मार्ग मानव कल्याणाचा शोधून काढला. जसंच्या तसं यशोधरेनं आपल्या पतीला साथ दिली तशी साथ तिनं रमाईने आपल्या पतीला दिली आणि परदेशामध्ये शिकायला जाऊन दिलं. इकडं प्रपंचाचा गाडा उपाशी पोटी राहून प्रसंगी झिजली खपली आमची आई, आमची रमाई. आमच्या रमाईच्या जीवनातली अशी फार उदाहरणं आहेत, किती दिवसभर सांगावी तरी कमी पडतील अशी आमची आई. त्या आईनं तिचं आयुष्य जगताना बाबासाहेबांना घडवलं, तुमच्या आमच्या आयुष्याला एका उंचीवरती नेऊन ठेवलं. प्रसंगी पोटची लेकरं गेली तिची, डोळ्यात देखत एक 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 मृत्यू तिनं पाहिला, खचली नाही, झिजली नाही, एकच ध्येय तिच्या मनामध्ये तिनं ठेवलं आणि कायमस्वरूपी आपल्या पतीला साथ दिली. त्या आईचं भारतीय बौद्ध महासभेचे सन्माननीय खेड तालुक्याचे अध्यक्ष पितृतुल्य पी के पवार सर आणि सरचिटणीस माननीय विकासजी रोकडे यांनी तुमची ही सेवा करायची संधी देत असताना माता रमाईच्या आयुष्याला तिच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी मला हा विषय या वाळद गावामध्ये दिला, त्याबद्दल मी त्यांच्या कायम ऋणामध्ये राहील. रमाई समजून घेताना रमाईचा त्याग आपल्या अंतःकरणामध्ये आपण साठवून ठेवावा. रमाई जे तुमच्या माझ्यासाठी केलं ना ते फार अलौकिक आहे या पृथ्वीतलावर, दुसरं कुणीच करू शकत नाही. ते त्यागमूर्ती रमाईच्या आठवणीचा उजाळा तुमच्या गावामध्ये करण्याची मला संधी या भारतीय बौद्ध महासभेच्या माणसाने निर्माण करून दिली. त्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांच्या कायम ऋणामध्ये राहण्याचा मी प्रयत्न करतो. एक गोष्ट तुम्हाला जाता जाता सांगतो, मनामध्ये कुठल्याही प्रकारचा वैरभाव ठेवू नका. वर्षावास यासाठी आहे की माणसाची दुरावलेली मनं एकत्र यावीत. कुणी कुणाबद्दल मनामध्ये खेद ठेवू नये. आपल्याला धर्म कळावा, आपल्याला सामाजिक तत्व कळावी, आपल्याला बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर कळावे. हा भारतीय बौद्ध महासभेचा माणूस आहे. दुरावलेली मनं एकत्र यावी. प्रत्येक माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागावं, किंबहुना आपल्या माणसाने पहिलं वागावं. आपल्या आपलं ते जपलं, ते आपलं आपले पण आपण प्रत्येक माणसं जपूया. ते जपत असताना कुणाच्या मनाला ठेच लागणार नाही, कुणीच कुणाशी वैरभाव ठेवणार नाही. यासाठी ही वर्षावास मालिका आहे. इथं कुणाचं विशाल शिंदेच्या घराचा कार्यक्रम नाही हा, प्रमोद ओहळांच्या घराचा कार्यक्रम नाही हा, हा कार्यक्रम सर्वांसाठी आहे. दुरावलेली मन आपल्याला एकत्र करायचे म्हणून वर्षावास आपण करतोय. त्यांचे काय पैसे वर आले नाही, काय आमचा काय वेळ काय फार असा काय आम्हाला काम धंदा नाही म्हणून आम्ही येत नाही असा प्रकार नाही. इथं प्रत्येक माणसाचं मन निर्मळ करावं हाच त्यांचा उद्देश असतो आयोजकांचा. म्हणून तथागत युवा मंचाने हे वर्षावास आमच्या गावामध्ये व्हावं यासाठी गेली महिनाभर आमच्या संपर्कामध्ये राहिले पदाधिकाऱ्यांच्या, आम्हाला एक दिवस द्या, तो दिवस आपण इथं घडवून आणला.